मित्रांनो, आपल्या घराला रोग आजारापासून वाचवणारा गुरुचरित्राचा एक अध्याय आहे. याचे रोज आपण जर आपल्या घरात वाचन सुरू केले तर आपल्या घरात कधीच कोणताही रोग, व्याधी, आजार प्रवेश करत नाही. आणि घरात किंवा घरातल्या कोणत्याही सदस्याला जर कोणता रोग, आजार, व्याधी, दुखणं असेल तर तेही हळूहळू दूर व्हायला लागतं. मित्रांनो, तुम्हाला गुरुचरित्राचे चमत्कार तर माहीतच असतील की संपूर्ण गुरुचरित्र पारायण आपण पूर्ण नियमांचे पालन करून केलं तर आपली मनोवंचित इच्छा पूर्ण होते, आपल्याला जे हवं ते मिळतं. असे फळं, असे चमत्कारी अनुभव गुरुचरित्र पारायण केल्याने येतात. आणि प्रत्येक गुरुचरित्राच्या अध्यायाचे वेगवेगळे लाभ आहेत, म्हणून संपूर्ण गुरुचरित्र करण्याचाच सल्ला दिला जातो. पण आजकालच्या या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्तीला गुरुचरित्र करणं शक्य नसतं. मग त्याच्यासाठी गुरुचरित्राचा वेगवेगळा अध्याय आपल्या वेगवेगळ्या समस्येसाठी असतो. तर आजची जी समस्या आपण व्हिडिओमधून सांगणार आहोत ती आहे आजारपण, रोग, व्याधी यावर गुरुचरित्राचा कोणता अध्याय वाचावा. हा अध्याय तुम्ही रोज वाचायचा आहे नित्य नियमांनी. याचे नियम आहे फक्त सकाळी अध्याय वाचायचा. सकाळी उठल्यावर, अंघोळ झाल्यावर, देवपूजेच्या वेळेस हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता संध्याकाळी का वाचायचा नाही, तर संध्याकाळी आपण बाहेर जातो, कुठेतरी खातो, कोणाच्याही घरी जातो, कोणालाही आपला स्पर्श होतो, त्यामुळे आपण अशुद्ध होतो. आणि गुरुचरित्राचा एकच नियम आहे, शुद्धतेने हा अध्याय वाचायचा असतो आणि सकाळी आपण शुद्ध असतो. मग दिवसभरातून तुमच्याकडून काही चुका झाल्यात, काही खाल्लं गेलं, कुठे जाणं येणं झालं तरी काही हरकत नाही, म्हणून सकाळीच हा अध्याय वाचून घ्यायचा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा अध्याय वाचू शकतात आणि मग बाकी याचे कोणतेही नियम नाही. हा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा तेरावा अध्याय. तेरावा अध्याय पोटाच्या समस्या, व्याधी, दुखणं, आजारपण, रोग यापासून मुक्तता आपल्याला देत असतो. यासाठी तुम्ही तेरावा अध्यायाची छोटीशी पोथी घेऊ शकतात किंवा गुगलवरून P D F file download करू शकतात किंवा तुमच्याकडे गुरुचरित्राचे संपूर्ण पारायण असेल तर त्यातून तुम्ही तेरावा अध्याय वाचू शकता. नक्की वाचा, फलश्रुती नक्की होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.